शकताय मी मिक्सरला ही आमटीचं वाटण बारीक करून घे. चला तर आता ही बटर दळून घेतलेलं आहे मी आमटीचं, तर बघू शकताय. तर ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर हे बटर दळून घेतलं, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमच हळद घालून घ्यायची आणि एक चमच, पूर्ण एक चमच नमक घालून घ्यायचं आहे. चला तर इथं कणिक भिजवाय घेतलेली. आता ह्यामध्ये आपल्याला एक चमच तेलाचा घालून घ्यायचा आहे, म्हणजे पोळे मऊ येते. बघू शकता एक चमच मी तेलाचा घालून घेतलेला आहे. तर इथं एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, ते मैदा चाळून घेत आहे. चला तर एक वाटी मैदा घेतलेला आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर आता हे मिक्स करून घेत आहे मी. चला तर हो का अशा टाईपचं मी पुरण परतून घेतलेलं आहे. तर ही डाळ शिजून पुरण परतून घेतलं आहे. तर थोड्या वेळ फॅनच्या हवाल पण ठेवलं होतं, तोपर्यंत कणिक भिजून घेतलेली आहे, बघू शकताय. तर आता ही मी दळून घेत आहे. चला तर आता मी दळून घेते. ही याचा साहाय्याने आपल्याला असं रगडून घ्यायचं आहे. चला तर परत एकदा वाटून घेऊन पुरण मी परताय. तर त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं परतलं जातं ते, गुळाला पाणी सुटलेलं आटलं जातं. अर्धे पळी तेल टाकून घ्यायचे असे, म्हणजे 2 पळ्या 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आधी 3 पळ्या घेतलेल्या आहेत. त्याला तेलात जास्त परतून घेतलं तर जास्त छान होतं. चला तर आता मी परतून घेत आहे. चला तर बघा असं पुरण परतून घ्यायचं परत एकदा दळल्याच्या नंतर, आणि ही फॅनच्या हवेला नेऊन ठेवायचं ओतून थंड होईपर्यंत बाकीचं काम आवरून घ्यायचं. चला आता डायरेक्ट पोळ्याला दाखवते पोळ्या कशा बनवायच्या.